श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे श्रावण महिन्यातील चौथा सोमवार आणि उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीसुद्धा आहे. अत्यंत मोठा असा दिवस आहे. उद्या काही शुभयोगसुद्धा जुळून येत आहेत. उद्या जयंती योग आणि सर्वार्थ सिद्धी योगसुद्धा आहे. त्यामुळे अतिशय असा दुर्मिळ योग उद्या आलेला आहे की श्रावणी सोमवारीच गोकुळाष्टमीसुद्धा आलेली आहे. तर या दिवशी आपल्याला महादेवाच्या मंदिरातून गुपचूपपणे एक वस्तू उचलून घरी आणायची आहे. तसेच एके ठिकाणी आपल्याला फक्त 2 शब्द बोलायचे आहेत, ज्यामुळे तुमची कोणतीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. गरिबी दूर व्हावी, घरातील आजारपण कमी व्हावे, तसेच घरातील वादविवाद कलह कमी व्हावेत किंवा इतर काही तुम्हाला नोकरीसंबंधी समस्या असतील, विवाहासंबंधी समस्या असतील किंवा व्यवसायासंबंधीच्या काही अडचणी असतील तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आता आपण हा उपाय कसा करायचा हे आपण पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आता काय करायचं आहे तर उद्या तुम्हाला प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळच्या वेळेला शिवमंदिरामध्ये जायचं आहे किंवा जरी तुम्ही सकाळी गेला तरी चालेल, परंतु प्रदोषकाळी जेव्हा आपण शिवांची कोणतीही उपासना करतो, एखादा उपाय करतो तर त्याचे जे आपल्याला फळ मिळते तर ते आपल्याला जास्त पटीने मिळत असते. त्यामुळे आपल्याला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला महादेवांची पूजा करायची आहे. शिवपिंडीवरती जलाभिषेक करायचा आहे, बेलपत्र अर्पण करायचं आहे, भस्म चंदन अर्पण करायचं आहे, पांढरी फुले जी आहेत तर ती अर्पण करायची आहेत, नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे उद्याची शिवामूठ जी आहे तर ती जवस आहे, त्यामुळे मूठभर जवस अर्पण करायचे आहेत. जर तुमच्याकडे जवस नसतील तर तुम्ही मूठभर गहूसुद्धा अर्पण करू शकता. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे तर नंदी जो असतो तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला एक दिवा लावायचा आहे आणि आपल्याला नंदीची आरती करायची आहे. आणि यानंतर आपली जी काही इच्छा आहे तर ती तुमची इच्छा जी आहे तर ती महादेवांना सुद्धा सांगायची आहे आणि नंदीच्या कानामध्ये आपल्याला ही इच्छा बोलायची आहे. आता ही इच्छा कशी बोलायची बघा, तर नंदीच्या डाव्या कानामध्ये हरी ओम तर असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि यानंतर तुमची इच्छा सांगायची आहे. म्हणजे माझ्या घरातील गरिबी दूर होऊ द्या किंवा मला चांगली नोकरी मिळू द्या, अशी तुमची जी इच्छा असेल किंवा माझ्या व्यवसायाची भरभराट होऊ द्या, तर ही इच्छा नंदींच्या कानामध्ये सांगायची आहे. आता नंदींच्या कानामध्ये का, तर आपण जेव्हा नंदीच्या कानामध्ये एखादी इच्छा बोलतो तर तेव्हा ती महादेवांपर्यंत लवकर पोचते असे मानले जाते.
नंदी जे आहेत तर ते भगवान शिवांच्या खास गणांपैकी एक आहेत आणि महादेवाचे वाहन जे आहे तर ते सुद्धा नंदी आहे. भक्ती आणि शक्तीचे प्रतीक म्हणजे हे नंदी महाराज आहेत. धार्मिक ग्रंथानुसार अनेकदा ध्यानामध्ये मग्न असलेल्या महादेवांनी नंदीला आशीर्वाद दिला होता की जर एखाद्या भक्ताने त्याची मनोकामना तुझ्या कानामध्ये सांगितली तर ती माझ्यापर्यंत पोहोचेल. त्यामुळे जेव्हा जेव्हा महादेव ध्यान साधनेत मग्न असायचे तर तेव्हा तेव्हा माता पार्वतीसुद्धा तिची इच्छा जी आहे तर ती नंदीच्या कानामध्ये सांगत असे. त्यामुळे आजही बघा बरेच लोक नंदीच्या कानामध्ये आपली इच्छा जी आहे तर ती बोलत असतात. नंदी हा शिवलोकाचा द्वारपालही आहे. त्याच्या परवानगीशिवाय कोणीही महादेवापर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे आपली जी इच्छा आहे, आर्थिक असेल किंवा मानसिक असेल, शारीरिक असेल, अगदी नोकरी व्यवसायासंबंधी, मुलाविषयी असेल, पतीविषयी असेल, तर ही इच्छा आपल्याला नंदी महाराजांच्या कानामध्ये सांगायची आहे आणि ही इच्छा आपल्याला इतर कोणालाही सांगायची नाही, तर ती आपल्याला गुप्त ठेवायची आहे. आता यानंतर घरी जेव्हा आपण परत येऊ तर त्यावेळेला आपल्याला शिवलिंगावरून एक वस्तू उचलायची आहे आणि घरी आणायची आहे. तर कोणती वस्तू असणार आहे बघा, शिवलिंगावरती जेव्हा वस्तू अर्पण केल्या जातात तर त्या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या सिद्ध झालेल्या असतात, त्यामध्ये शिवांचा आशीर्वाद असतो. त्यामुळे आपल्याला अशा प्रकारे अगोदर शिवलिंगाची पूजा वगैरे करायची, शिवलिंगाचं दर्शन करायचं, तुमची जी इच्छा आहे तर ती महादेवांना सांगायची आणि शिवपिंडीवरती जे तांदूळ अर्पण केलेले असतात तर त्यातील 5 तांदूळ आपल्याला उचलायचे आहेत आणि घरी गुपचूप आणायचे आहेत. घरी आणल्यानंतर तुम्ही जर भात शिजवला तर त्यामध्ये हे तांदूळ टाका आणि घरातील सर्वांनी हा भात खायचा आहे, असं करू शकता. किंवा एका लाल पुडीमध्ये, एका लाल कागदामध्ये हे तांदूळ बांधा आणि एका डबीमध्ये तिजोरीमध्ये ठेवा किंवा लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवा. यामुळे काय होतं तर घरातील आर्थिक समस्या ज्या आहेत, धनासंबंधीच्या ज्या समस्या आहेत, पैशाच्या अडचणी, तर त्या कमी होतात. यानंतर जे शिवपिंडीवरती बेलपत्र अर्पण केलेलं असतं तर ते स्वच्छ धुवून तुम्ही जर आजारी व्यक्तीला खायला दिलं तर त्या व्यक्तीचं आजारपण जे आहे तर ते नष्ट होतं. म्हणजे तुमची जी समस्या आहे तर त्यानुसार तुम्ही वस्तू घरी आणू शकता. अगदी तुम्ही तांदूळही आणले आणि बेलपत्रही आणलं असं केलं तरीसुद्धा चालेल. फक्त आजारी व्यक्तीला जेव्हा आपण बेलपत्र देतो तर त्या व्यक्तीला ते सूट होईल का, त्या व्यक्तीला कशाची ॲलर्जी नाही आहे ना, तर या गोष्टीची काळजी घेऊन आपल्याला ते बेलपत्र द्यायचं आहे. तसेच बघा, व्यवसायामध्ये प्रगती व्हावी किंवा अडकलेले जर तुमचे बाहेर पैसे असतील जे काही केल्या परत मिळत नाहीत किंवा घरामध्ये आर्थिक स्थिरता यावी, घरामध्ये पैसा टिकावा, यासाठी काय करायचं आहे तर महादेवाच्या पिंडीवरती जे काही धोत्र्याचं फळ अर्पण केलेलं असतं किंवा फूल, पान, या तीनपैकी तुम्हाला जे काही मिळेल तर ते तुम्हाला उचलायचं आहे. तुमची इच्छा महादेवांना सांगायची आहे की माझे अडकलेले पैसे आहेत तर ते मला लवकरात लवकर परत मिळू द्या किंवा माझ्या घरामध्ये पैसा टिकू द्या. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे फळ असेल धोत्र्याचं किंवा पान असेल तुम्हाला जे मिळेल ते घरी घेऊन या. घरी आल्यानंतर एका लाल कपड्यामध्ये गुंडाळा आणि तुमचं देवघर आहे त्या ठिकाणी जेथे शिवलिंग आहे तर त्याच्यासमोर तुम्हाला ते ठेवायचं आहे. आणि हे सर्व करताना आपल्याला काय करायचं आहे तर जेव्हा तुम्ही शिवमंदिरामध्ये असता तर त्यावेळेला त्या ठिकाणी बसून 108 वेळेला श्री शिवाय नमस्तुभ्यम हा जो मंत्र आहे तर याचा जप करायचा आहे. म्हणजे कोणतीही तुम्ही वस्तू उचला परंतु हा जप जो आहे तर तो 108 वेळेला आपल्याला शिवमंदिरामध्ये करायचाच आहे. आणि घरी आल्यानंतर आपण हे लाल कपड्यामध्ये गुंडाळून तुमच्या देवघरामध्ये जे शिवलिंग आहे त्याच्यासमोर थोडा वेळ ठेवा. आणि यानंतर काय करायचं आहे तर अगदी 10-15 मिनटं ठेवा, त्यानंतर ते उचलायचं आहे आणि तुम्ही ज्या ठिकाणी पैसे ठेवता किंवा तुम्ही ज्या ठिकाणी तुमचा कॅश बॉक्स आहे, तिजोरी आहे तर त्यामध्ये हे तुम्हाला ठेवायचं आहे. आता जर एखाद्या शेतकऱ्याने जर ही म्हणजे जी इच्छा आहे त्याच्या जर शेतीमध्ये प्रगती व्हावी असं त्याला वाटत असेल तर तुम्ही शेतीमध्ये एका बाजूला एका लाल कपड्यामध्ये गुंडाळून हे धोत्र्याचं फूल, पान, फळ जे आहे तर ते आपल्याला पुरायचं आहे, म्हणजे खड्ड्यामध्ये गाडायचं आहे. तर असं सुद्धा तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे आपण अजून एक गोष्ट करू शकतो, ते म्हणजे एक तुम्हाला प्लास्टिकची बॉटल घ्यायची आहे किंवा काचेची छोटीशी बॉटल घ्या. त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, काळ्या मिऱ्या ज्या आहेत तर त्या भरायच्या आहेत आणि शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर शिवलिंगाला या बॉटलचा स्पर्श करायचा आहे, फक्त स्पर्श करायचा आहे आणि आपली इच्छा महादेवांना सांगायची आहे आणि ही बॉटल घरी घेऊन यायचं आहे. घरी आल्यानंतर तुम्ही जेव्हा कधीही एखाद्या कामासाठी बाहेर जाता किंवा तुमचे जर पैसे कोणाकडे आहेत आणि ते पैसे परत मिळवण्यासाठी तुम्ही बाहेर जाता त्यावेळेला यातील जे काळे मिरे आहेत तर ते 2 मिरे जरी तुम्ही सोबत घेऊन गेलात तरीसुद्धा तुम्हाला त्या कामामध्ये यश मिळेल. तर अशा वस्तू आहेत ज्या तुम्ही शिवमंदिरातून उद्याच्या दिवशी घरी आणू शकता.